मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण म्हणून ओळख असणारे कोयना धरण होय. कोयना धरण महाराष्ट्रातील सर्वात उल्लेखनीय अभियांत्रिकी चमत्कारांपैकी एक. ते सातारा जिल्ह्यातील कोयना नदीवर बांधले गेले. धरणाचे बांधकाम एकोणीसशे पंचावन्न मध्ये सुरू झाले आणि एकोणीसशे बासष्ट मध्ये पूर्ण झाले. एकशे पाच टीएमसी क्षमता असलेल्या या धरणात आज मितीला पाणीसाठा एकशे चार टीएमसी इतका झाला आहे. मुसळधार पडणाऱ्या जिल्ह्याच्या पश्चिम भागात आता सध्याला पाऊस उघडझाप करीत आहे. त्यामुळे धरणात पाण्याची आवक पाच हजार आठशे एकसष्ट क्युसेक इतकी सुरू आहे. धरणात एकशे चार टीएमसी पाणीसाठा सध्याला असून पायथा वीजगृहातून दोन हजार शंभर क्युसेक विसर्ग करण्यात येत आहे. दरम्यान गेल्या चोवीस तासात नवजला एकवीस, कोयना येथे सतरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून पश्चिम भागात मुसळधार पाऊस कोसळल्याने धरणे भरण्याच्या मार्गावर आहेत. दरम्यान आता सध्याला पावसाचा जोर कमी झाला असल्याने धरणात पाणी धीम्या गतीने येत आहे. तसेच पावसाने आता जरा आराम घेतल्याने अधूनमधून ऊन पडत असून पिकांना पोषक वातावरण निर्माण होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.